नमस्कार, मी डॉक्टर अमरनाथ सेलमोकर, Kusum Fertility Center कोल्हापूरतर्फे आणि एक व्हिडिओ घेऊन आपल्यासमोर आलेलो आहे. या व्हिडिओमध्ये आम्ही पेशंटच्या छोट्या छोट्या ज्या शंका असतात त्याची उत्तरं द्यायचा प्रयत्न करेन. आता आणि एक शंका मला पेशंट विचारतात जेव्हा वंध्यत्वासाठी माझ्याकडे दाखवायला येतात की सर, शारीरिक संबंध आल्यानंतर त्या स्त्रीने किती वेळ झोपून राहणं अपेक्षित आहे? वेल, ह्याचं सोपं उत्तर मी सांगतो. हे स्त्रीच्या गर्भाशयाचं एक मॉडेल आहे. तो शारीरिक संबंध आल्यानंतर पुरुषाचं जे वीर्य असतं, साधारणतः आपण गृहीत धरू की एका वेळेला 2 ते 3 ml वीर्य पुरुषाच्या शरीरातनं बाहेर पडतं आणि हे वीर्य इथे म्हणजे स्त्रीच्या योनिमार्गात सोडलं जातं. या वीर्यामध्ये बऱ्याच गोष्टी असतात. या वीर्यामध्ये स्पर्म्स असतात, सेमिनल फ्लुइड असतं, प्रोस्टॅटिक फ्लुइड असतं, ज्याच्यामुळे त्याचा व्हॉल्यूम हा 2 ते 3 ml झालेला असतो. यातले महत्त्वाचे असतात ते म्हणजे स्पर्म, आणि तेही जलद गतीनं हालचाल करणारे स्पर्म. सो असे जलद गतीनं हालचाल करणारे स्पर्म स्त्रीच्या गर्भाशयाच्या तोंडातून म्हणजे सर्विक्समधनं इमिजिएटली वर जायची प्रोसेस चालू होती. सांगायचा मुद्दा हा की 80 ते 90% सीमेन हे स्त्रीच्या शरीराबाहेर टाकलंच जातं. ती स्त्री लगेच जरी उठली तरी ते इमिजिएटली बाहेर पडतं आणि अर्धा तास झोपून जरी उठली तरी हे वीर्य हे बाहेर पडलंच जातं. त्यामुळे संबंध आल्यानंतर वीर्य स्त्रीच्या योनिमार्गातनं बाहेर पडत असेल तर अजिबात घाबरू नका. त्यांनी प्रेग्नन्सी राहण्याच्या प्रोसेसमध्ये कुठलाच अडथळा येत नाही. आशा करतो ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला या माझ्या व्हिडिओमधनं मिळालेलं आहे. असेच तुमचे काही प्रश्न असतील तर आम्हाला कॉमेंटमध्ये विचारा, आम्ही त्याबद्दलही व्हिडिओ करून नक्कीच पोस्ट करू. आमचं पेज लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.